अतिशय प्रचंड असलेला दरवाजा हा एका भिंतीच्या आतमध्ये बांधल्यामुळे तटबंदीवरून येणाऱ्या शत्रूला याचा लवकर अंदाज होत नाही आणि चौथऱ्यावरती आणून त्यांचा शिरच्छेद केला, निर्घृण हत्या करण्यात आली. शिवाजी जन्माला यावा पण तो दुसऱ्याच्या घरात, आपल्या नको, असं का? तर
छत्रपती शिवाजी महाराज की.
उद्विग्न झालेल्या जिजाऊ शिवाई देवीला साकडं घालतात. मुलखाचं स्वातंत्र्य, संस्कृती पायाखाली तुडवली गेली. आया बहिणींच्या आबरूलुटीचा हंबरडा फुटला, पण तुला काहीच कसं ऐकू गेलं नाही? आता बस झालं, बये दार उघड. जुन्नर शहरातील शिवस्मारकापासून डाव्या बाजूला जाणारा रस्ता साधारण 1 किलोमीटर अंतराचा असून तो आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी घेऊन जातो. जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, जन्माआधी जशी आपली नाळ आईबरोबर जोडलेली असते, तसंच जन्मानंतर आपली नाळ जोडली जाते त्या अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी आपण आलो आहोत, किल्ले शिवनेरीवरती. तसा किल्ले शिवनेरी हा जगात प्रसिद्ध झाला तो शिवरायांच्या जन्मस्थानामुळे, परंतु त्याचा इतिहास हा बराच 6व्या शतकापासून सुरू होतो. अनेक राजवटींनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्या खानाखुणा सगळ्या शोधण्यासाठी आपण या किल्ल्यावर आलो आहोत. चला तर मग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया आपण हा किल्ला. किल्ले शिवनेरीच्या बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी आपल्याला साधारण 7 दरवाजे पार करून जावं लागतं. हे 7ही दरवाजे इथे नांदलेल्या सगळ्या राजवटींच्या पाऊल खुणा सांगतात. यातला हा पहिला दरवाजा आहे ज्याला महादरवाजा असं म्हटलं जातं. काळ्या घडीव पाषाणात हा दरवाजा बांधलेला आहे आणि तो पेशवेकालीन असल्याची दाट शक्यता आहे. त्याच्या बाजूला पहारेकऱ्यांच्या 2 खोल्या आहेत, जिथे पहारेकऱ्यांना विश्रांती घेण्यासाठी ठिकाणं दिलेली आहेत. या दरवाजांना संरक्षणासाठी अनुकुचीदार खिळे लावलेले आहेत आणि शेजारच्या पायऱ्यांवरून आपल्याला बुरुजावरती देखील जाता येतं. तिथून जुन्नर परिसराचं अतिशय विहंगम दृश्य दिसतं. चला. जुन्नर म्हणजेच पूर्वीचे जीर्णनगर हे इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. सातवाहन राजांनी, नंतर चालुक्य, राष्ट्रकूट या राजवटींच्या आधिपत्याखाली हा प्रदेश होता. पुढे यादवांनी राज्य स्थापन केल्यानंतर शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. आता आपण येऊन पोहोचतो गणेश दरवाजाजवळ. हा दुसऱ्या क्रमांकाचा दरवाजा. हा गणेश दरवाजा किंवा याला परवानगीचा दरवाजा म्हणूनही बोललं जातं. हा दरवाजाला दोन बुरुज असून आतील छतावर जाण्यासाठी जिना केलेला आहे. कमानीवरती दोन लहान मिनार दिसतात आणि दोन्ही बाजूला शरभाचं शिल्प आहे. शरभ हे आपल्याला यादवकालीन बांधकाम असल्याचा पुरावा देतं, परंतु यामध्ये अलीकडच्या काळात केलेलं बांधकाम सुद्धा आपल्याला दिसतं. आता आपण येतो तिसरा दरवाजा, पीर दरवाजा. त्याच्यासाठी ही जी कमान केलेली आहे, सध्या हे कमान तुटलेल्या अवस्थेत असून या कमानीतून आपण आतमध्ये येतो आणि समोर दिसतो तो हा पीर दरवाजा. या दरवाजाच्या कमानीतून आतमध्ये आल्यानंतर दोन्ही बाजूला अशा अलंकृत केलेल्या कमाने आहेत. त्याच्यावरती फुलाची नक्षी काढलेली आहे, तर दिवे लावण्यासाठी दोन्हीकडे कोनाडे सुद्धा केलेले दिसतात. दरवाजाच्या आतल्या बाजूला कमानयुक्त कक्ष आहे आणि त्याच्यातून तुम्ही जर आतमध्ये येऊन पाहिलं तर तीन घुमट असल्यासारखे या ठिकाणी दिसतात. किल्ल्याच्या तटाला बंदुकीचा मारा करण्यासाठी छिद्रे असतात. या छिद्रांनाच जंग्या असे म्हणतात. जिथे शत्रू तटाच्या अगदी जवळ पोहोचण्याची संभावना असते तिथे हे छिद्र अधिक तिरपे असते. गडाच्या सुशोभीकरणामध्ये ठिकठिकाणी बगीचे तयार करण्यात आले आहेत. त्यात झाडांची विशेष काळजी घेण्याबरोबरच त्यांची नावे देखील दिलेली आढळतात.
तर हा आहे हत्ती दरवाजा. अतिशय प्रचंड असलेला दरवाजा हा एका भिंतीच्या आतमध्ये बांधल्यामुळे तटबंदीवरून येणाऱ्या शत्रूला याचा लवकर अंदाज होत नाही आणि त्याच्यापासून किल्ल्याचं संरक्षण होतं. याच्यापासून वर गेल्यानंतर एकीकडे शिवाई मंदिराकडे रस्ता जातो तर दुसरा मेना दरवाजाकडे रस्ता जातो. चला. गडावरील शिवाई मातेवर जिजाऊंची विशेष श्रद्धा होती. जिजाऊंनी महाराजांचे नामकरण याच माता शिवाई देवीला केलेल्या नवसावरून शिवाजी असे केले होते. नवरात्रीच्या काळात या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने येतात. कुलूप दरवाजा हा गडाचा सातवा आणि अंतिम दरवाजा आहे. दरवाजाच्या कमानीवर दोन्ही बाजूस व्यालांचे अंकन आहे. तर ही जी वास्तू आहे तिला अंबरखाना म्हणतात किंवा धान्य कोठार म्हणतात. ही साधारण 15 ते 16व्या शतकात बांधलेली वास्तू असावी. याचे 3 विभाग आहेत आणि 7 उपविभाग केलेले आहेत. साधारण 32 खांबावरती घुमटाकार छत असलेली ही वास्तू आहे. त्याचा पूर्वीच्या काळी धान्य साठवण्यासाठी उपयोग केला जायचा. आणि आता आपल्याला वेध लागतात ते ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या पावनभूमीसमोर नतमस्तक होण्याचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान!
आपण बोलताना किती सहजपणे म्हणतो, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. परंतु आपल्याकडे एक म्हण आहे, शिवाजी जन्माला यावा पण तो दुसऱ्याच्या घरात, आपल्या नको. असं का? तर शिवरायांना संघर्ष हा जिजामाता गरोदर असल्यापासूनच त्यांच्या नशिबी आलेला आहे.
जेव्हा जिजामाता गरोदर होत्या तेव्हा शहाजी राजांना आदिलशहा आणि निजामशहा दोघांशी वैर असल्यामुळे सुरक्षित ठिकाण सापडत नव्हतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज, त्यांचे सासरे तेव्हा या शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार होते. त्यांचं नाव सिदोजी विश्वासराव. त्याच्यामुळे जिजाबाईंना शिवनेरीवरती आणण्यात आलं आणि इथे शिवरायांचा जन्म झाला. जन्मस्थळाच्या जवळच एक वास्तू आपले लक्ष वेधून घेते, ती म्हणजे हमामखाना. हमामखाना म्हणजे स्नानगृह. शाही परिवारासाठी बनवलेला हा हमामखाना स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिवनेरीवर दीर्घकाळ इस्लामी राजवट असल्याने इथल्या बऱ्याच इमारतींवर इस्लामी शैलीचा प्रभाव आढळतो. पुरेसा प्रकाश येण्यासाठीही येथे योजना असून पाण्याचा निचरा होण्यासाठी खापरी पाईपलाईन केलेली दिसते. असे हमामखाने बहादूरगड, देवगिरी किल्ल्यावरही आढळतात. शिवनेरीवरील शिवकुंज. जिजाऊंच्या पुढ्यात बालशिवाजी हातातली छोटी तलवार फिरवीत आईला आपली भव्य स्वप्ने सांगत आहे. अशा आविर्भावातील मायलेकरांचा पुतळा शिवकुंजमध्ये आहे. इतिहास सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांना जसा जंजिरा घेता आला नाही तसा हा किल्ले शिवनेरी सुद्धा घेता आला नाही. कारण हे जरा थोडंसं संदिग्ध वाटतं, कारण नाणेघाट परिसर हा पूर्वीचा व्यापारी मार्ग होता. त्याच्या शेजारी चावंड, जीवधन हे किल्ले जर मराठ्यांनी घेतले तर त्यांना शिवनेरी का घेता आला नसावा? असो, परंतु महादेव कोळ्यांच्या काही जमावाने जुन्नर आणि या शिवनेरी प्रांतावरती कब्जा केला होता. 1500चं सैन्य गडावरती होतं. याची कुणकुण जेव्हा मोगलांना लागली तेव्हा त्यांनी या किल्ल्याला घेराव घातला आणि महादेव कोळ्यांच्या 1500 लोकांना पकडलं आणि एका चौथऱ्यावरती आणून त्यांचा शिरच्छेद केला, निर्घृण हत्या करण्यात आली. तर हाच तो चौथरा जिथे आज घुमट बांधण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती दोन फारसी शिलालेख सुद्धा आढळतात. दृष्टीभ्रमावर आधारित असलेला कलाप्रकार म्हणजे अनामॉर्फिक स्कल्पचर, अर्थात इल्युजन आर्ट. या प्रकारामध्ये जिजाऊंचे पहिले शिल्प सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीमध्ये होते, ते आता शिवनेरीवरही पाहायला मिळते. गडावर पाणीसाठाही मुबलक आहे. 1673 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीतील डॉक्टर जॉन फ्रायर याने शिवनेरीला भेट दिली. त्याने आपल्या साधन ग्रंथात या विषयावर लिहिले की इथे 1000 कुटुंबांना 7 वर्ष पुरेल एवढी शिधा सामुग्री आहे. त्याचीच साक्ष देणारी ही गंगा, जमुना आणि बदामी टाके. शिवनेरी किल्ल्याच्या टोकाला भव्य कडेलोट पॉइंट आहे. गुन्हेगारांना शिक्षा म्हणून या ठिकाणावरून खाली फेकले जात होते. या ठिकाणावरून जुन्नर शहराचा विलक्षण नजारा दिसतो, तर नाणेघाट परिसर, जीवधन, चावंड हे किल्लेही दिसतात.
शिवनेरी संवर्धन प्रकल्पाअंतर्गत गडावर बरीच कामे सुरू आहेत. अंबरखाना परिसरात अनेक पुरातन वास्तू शेवटच्या घटका मोजीत आहेत. त्याचे बांधकाम पारंपरिक पद्धतीने केले जात आहे. त्यात हिरडा, बेल, उडीद, डिंक, मेथी, गूळ, पांढरा कात इत्यादी वापरलं जात आहे. वन विभागातर्फे 2.5 एकर क्षेत्रावर 3 वनउद्यान आणि शिवाई देवराई साकारण्यात आली आहे. ही देवराई महाराष्ट्रातील गडकिल्ले विकासात नक्कीच मार्गदर्शक ठरेल. शिवराय असे शक्तिदाता असं का म्हटलं जातं याचं हे बोलकं उदाहरण. 19 फेब्रुवारी 1630 रोजी इथं उमटलेल्या इवल्याशा पावलांनी पुढे जाऊन यवनी सत्तेला सळो की पळो करून सोडले. शिवरायांनी आपल्या उन्यापुऱ्या 50 वर्षाच्या आयुष्यात या मराठ मातीत अशी धग निर्माण केली की त्यांच्या पश्चातही अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला असं म्हणत मराठा साम्राज्य विस्तारलं. जय शिवराय.